नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त आंब्याचं लोणचं बनवूया. बघा, मस्त आंबट गोड चवीचा आणि कोणत्याही प्रकारचा महागडा मसाला न आणता आपण कमी खर्चामध्ये छान मस्त आपण चटपटीत असं घरी लोणचं बनवूया. बघा किती छान आपलं लोणचं तयार झालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत. या बाजारामधूनच मी कट करून आणलेल्या आहेत. बघा त्यामधली जी आठवडी होती ती काढून टाकलेली आहे. बघा आता हे म्हटलं जे कचरा आहे ते आपण पाणी घालूया आणि कैऱ्या स्वच्छ आपण धुवून घेऊया. लोणचं करण्यासाठी आपण गावरान कैरीच घेतलेली आहे. गावरान कैरीचं लोणचं हे भरपूर दिवस टिकतं आणि छान लागतं चवीला. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मी कैऱ्या धुवून घेतलेल्या आहे. आता आपण चाळणीमध्ये घा काढूया संपूर्ण कैऱ्या आणि निथळून घेऊया. बघा संपूर्ण कैऱ्या काढून झालेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने स्वच्छ कैऱ्या मी धुवून घेतलेल्या आहेत. बघा आता एक मी उन्हामध्ये दोन ते तीन तास अशा पद्धतीने कैऱ्या मी संपूर्ण सुकवून घेतलेल्या आहे. बघा पूर्णपणे जे पाणी आहे ते सुकलेलं आहे आता आपल्या कैरीमधलं. बघा अशा पद्धतीने मी सर्व कैऱ्या सुकवून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने कैऱ्या सुकवून घेतल्याने आपलं जे लोणचं आहे ना भरपूर दिवस टिकतं आणि चांगलं राहतं. बघा आता लोणच्यासाठी आपण काही मसाला घेतलेला आहे तो पाहूया. त्यासाठी बघा मी मोहरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि सात ते आठ चमच मी तिखट घेतलेला आहे. हे लाल तिखट भरपूर तिखट असल्यामुळे थोडं मी कमी घेतलेलं आहे. तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्त आवडीप्रमाणे कमी करू शकता किंवा जास्तसुद्धा करू शकता. आणि सहा ते सात चमच मी हळद घेतलेली आहे. या चम्मचनी बघा ही हळद मी मोजून घेतलेली आहे. तिखटसुद्धा याच चम्मचनी मोजून घेतलेलं आहे. आणि एक वाटी मीठ घेतलेलं आहे. मीठचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे. एक वाटी मी अजून घेतली होती. आणि अर्धा वाटी मी किसलेला गूळ घेतलेला आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत कट करून. त्यानंतर एक चम्मच मी लवंगा घेतलेले आहेत. बघा त्यानंतर एक चम्मच मी मिरे घेतलेले आहेत. एक चम्मच मी मेथीदाणा घेतलेला आहे. एक चम्मच मी जिरं घेतलेलं आहे. दोन चम्मच मी धने घेतलेले आहे.
दोन चम्मच मी सोप घेतलेली आहे आणि एक ते दीड इंचाचे मी कलमीचे तुकडे घेतलेले आहेत आणि सात ते आठ मी विलायच्या घेतलेल्या आहेत. बघा, त्यानंतर मी लोणचं बनवण्यासाठी तेल घेतलेलं आहे अर्धा लिटर. तेल तुम्ही कोणतंही घेऊ शकता, मोहरीचं घेऊ शकता किंवा शेंगदाण्याचं सुद्धा तुम्ही तेल घेऊ शकता. मी सोयाबीनचं तेल घेतलेलं आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी अर्धा लिटर तेल घेतलेलं आहे लोणच्यासाठी. बघा, आता आपण लोणच्याचा मसाला तयार केलेला आहे, तो आता भाजून घेऊया. बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता जो आपण मसाला केलेला आहे तो मसाला आपण फक्त गरम करून घेणार आहोत थोडासा. त्यामधलं मॉइश्चर थोडं कमी झालं की आपण मसाला काढून घेऊया. अशा पद्धतीने थोडासा भाजून घेतला की मसाला आपलं लोणचं भरपूर दिवस टिकतं, लोणच्याला बुरशीसुद्धा येत नाही. बघा, मस्त छान आपला भाजून झालेले आहे. दहा ते पंधरा सेकंद मी हे मसाला संपूर्ण भाजून घेतलेला आहे. त्यानंतर हा मसाला एका ताटावरती आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याची छान मस्त पावडर तयार करून घेऊया. बघा, मसाला थंड होईपर्यंत आपण ठेवून देऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी हे तेल घातलेलं आहे आणि तेलसुद्धा आता आपण छान कडक तयार करून घेऊया. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. बघा, तेल छान तापवून घेतलेलं आहे आणि गॅस बंद आता केलेला आहे मी. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आता हे मसाले आपण घालून घेऊया आणि याची छान आपण आता पावडर तयार करून घेऊया. बघा, हे मसाले आता घालूया, याची छान मस्त बारीक आपला पावडर तयार करायची आहे आपल्याला. बघा, अशा पद्धतीची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे मसाल्याची. बघा, अशा पद्धतीचे मसाल्याने लोणचं खूप छान बनतं आपलं, मस्त चटपटीत चवीचं. त्यानंतर तेल आपलं कडक आहे, त्यामध्ये आपण सुरुवातीला लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे बारीक करून, त्या घालूया. त्यानंतर मोहरीची डाळ आहे ती घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये मीठ घालूया. एकूण मीठ मी दोन वाटी घातलेलं आहे लोणच्यामध्ये. संपूर्ण जे तिखट आहे ते आपण घालून घेऊया. त्यानंतर तीन ते चार चमच यामध्ये मी हळद घालून घेत आहे. हळद भरपूर घातल्याने लोणचं छान होतं आपलं, भरपूर दिवस टिकतं. त्यानंतर जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे तो घालून घेऊया.
आणि अर्धा वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे बारीक, तो आपण घालून घेऊया. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्या. गुळाला छान बारीक केल्याने गूळ लवकर विरघळतो छान मसाल्यामध्ये. बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त आपला मसाला तयार होत आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग घालूया. एक ते दीड चम्मच मी यामध्ये हिंग घेतलेला आहे, तो घालून घेऊया. आता हे मसाला संपूर्ण आपण मिक्स करून घेऊया आणि याला मस्त दोन ते तीन तास मस्त थंड करायला ठेवून देऊया. मसाला छान थंड करून घातला की आपले लोणचं मस्त छान टिकतं भरपूर दिवस आणि बुरशीसुद्धा येत नाही. त्यानंतर बघा ह्या कैऱ्या मी पूर्णपणे सुकवून घेतलेल्या आहेत. बघा पूर्णपणे मस्त सुकलेल्या आहेत सर्व कैऱ्या आपल्या. बघा अशा पद्धतीने सर्व कैऱ्या आपल्या सुकवून झालेल्या आहेत. आता आपण ह्या कैऱ्या एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेऊया. बघा आता मी या कैरीमध्ये मीठ घालून घेत आहे. बघा एक पूर्ण संपूर्ण लोणच्यामध्ये मी दोन वाटी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आता दोन ते तीन चम्मच जे हळद होती ती हळदसुद्धा आपण घालून घेऊया. लोणच्याला मीठ आणि हळद घालून आपण ठेवल्याने मस्त लोणच्याला सुद्धा चवसुद्धा येते आणि आपलं लोणचंसुद्धा भरपूर दिवस टिकतं. बघा आणि आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि लोणचं लोणच्याला मूर्त छान मीठ आणि बघा अशा पद्धतीने आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया.
आपण हळद लावून आपण चार ते पाच तास ठेवणार आहोत.
मस्त सर्व ज्या कैरीच्या फोडी आहेत बघा छान मस्त आपलं हळद छान लागते.
त्याला मीठ आणि.
मग बघा आता संपूर्ण आता मीठ हळद आणि लाग लागलेली आहे. बघा अशा पद्धतीने आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि सात ते आठ तास अशी कैरी झाकून आपण ठेवून देऊया. बघा सात ते आठ तासानंतर बघा मस्त आपल्या कैरीला मस्त पाणी सुटलेलं आहे. छान मस्त ओलसर आपली अशी कैरी तयार झालेली आहे मस्त चटपटीत. त्यानंतर आपण ही कैरी आता सुकून घेणार आहोत. त्यामुळे आपलं लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि लोणच्याला बुरशीसुद्धा येत नाही. अशा पद्धतीने बघा मी ताटावरती एक एक कैरी व्यवस्थित अशी ठेवून घेत आहे. आता आपण ही कैरी आपण सात ते आठ तास अशी सुकून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या कपड्यावर सुद्धा घालू शकता आणि कैरी पूर्णपणे सुकवून घेऊ शकता. बघा संपूर्ण कैरी आपण अशाच पद्धतीने सुकून घेऊया. त्यानंतर बघा सात ते आठ तासानंतर बघा पूर्णपणे ही सुद्धा कैरी आपली मस्त सुकलेली आहे. बघा पूर्णपणे मस्त कोरडी झालेली आपली कैरी.
आपला मसाला जो बनवून ठेवलेला आहे तो सुद्धा मस्त थंडगार झालेला आहे. बघा मस्त मसाला आपला थंड झालेला आहे. मसाला हा संपूर्ण थंड करूनच लोणच्यामध्ये घालावा, त्यामुळे आपलं लोणचं बुरशीसुद्धा येत नाही आणि लोणचं आपलं भरपूर दिवस टिकतं. बघा आपण हा मसाला आता आपल्या कैरीवरती घालून घेऊया. बघा मस्त असा कलर आलेला आहे मस्त छान आपल्या लोणच्याला. आणि बाजारापेक्षा जे रामबंधू मसाला वगैरे आणतो ना आपण त्यापेक्षाही लोणचं खूप छान होतं, चटपटीत होतं आणि कमी खर्चामध्ये आपलं मस्त लोणचं आपलं घरी तयार होतं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. बघा आता हा मसाला आपण संपूर्ण हा कैरीला लावून घेऊया. बघा व्यवस्थित आपण मिक्स करून घ्या. बघा सर्व कैरीला मस्त मसाला हा लागला पाहिजे, सर्व कैऱ्यांना छान कोटिंग झाला पाहिजे आपला जो मसाला बनवलेला आहे आपण. तेल जर तुम्हाला याच्यामध्ये कमी वाटत असेल तर तेल तुम्ही सुद्धा गरम करून घालू शकता. याच्यामध्ये गरम करून संपूर्णपणे तेल थंड करावं, त्यानंतर लोणच्यामध्ये घालावं. बघा मस्त आपलं लोणचं तयार झालेलं आहे चटपटीत असं. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे आणि एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा मस्त या लोणच्यामध्ये मी एक वाटी परत मी मीठ घातलेलं होतं, ते व्हिडिओमध्ये मात्र माझ्याच्याने स्किप झालेलं आहे, पण संपूर्ण मी दोन वाटी लोणच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. बघा मस्त आपलं लोणचं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लोणचं नक्की बनवून बघा, मस्त चटपटीत चवीचं असं लोणचं तयार होतं. लोणचं ठेवण्यासाठी तुम्ही चिनी मातीची किंवा तुम्ही काचेची भरणी घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मी एक काचेची भरणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे आता संपूर्ण लोणचं भरून घेऊया आणि पॅक करून तुम्ही ठेवून देऊ शकता. या लोणच्याला कधी तुम्ही खरकटा वगैरे हात लावू नका, त्यामुळे आपलं लोणचं बुरशी येतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.